Good morning. Hi guys, hello hello, तुमचं स्वागत आहे. कधीच्याला बी तुम्ही मला ही जॉकेटमध्येच बघत असता नाही का नाही? त्या ब्लॉकमध्ये पण माझं जॉकेटच होतं. ती वडणी घ्यायचा त्याचा खूप त्रास होतो वडणीचा, त्याच्याने आपलं जॉकेट घातलं की बिंदास, टेन्शन नाही, टेन्शन नाही लेणे का. हॅलो हॅलो, तुमचं स्वागत आहे आप माझ्या ब्लॉगमध्ये गाईस. प्लीज आपल्या ब्लॉग बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा जास्तीत जास्त. ए हट, काय खायलोय गो बाई, कोंबडा मेला यो. ए गपची बस. हो अरे कोणाची तरी कोंबडे मेले तो गाईस. तेव्हा का तिथं एक कोंबडी मेली, हे बघा इथं एक कोंबडा मेलाय माय. बघा हो, हे कोणाच्या तरी कोंबड्यांना रोग आलाय बर का. आणि ह्या बघा कोंबड्याला रोग आला आणि एवढ्याले कोंबडे मेले तो लाल बघा ना. खा रे जनावर आहे हो, खा बाबा, मला काय करायचंय खा. ह्या बघा व गाई, ह्या बघा, खा का खा बाबा, मला काय करत नाही खा. बघा ना कोंबड्याला रोग आलाय वाटतं आणि मेलेला कोंबड्या इथं आणून टाकायला तो लोक. ह्या बघा इथं पण होती. हा अरे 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 ये चल खा का खा, सॉरी सॉरी हा खा खा रे चल ये.